Hello, good morning friends, कशात तुम्ही? मजेत ना? दिसा मजेमध्ये. तर आज आहे पंचवीस सप्टेंबर, बुधवार. सकाळची वेळ आहे, सकाळची नऊ साडेनऊ दहाची. बुधवार म्हटलं की काय आपल्याला आठवतं की नॉनव्हेज. तर आजच्या ब्लॉगमध्ये, डेली ब्लॉगमध्ये आपण फिश किंवा चिकन जे काय मिळते त्याबद्दल बघूया. आता तिथे ठाण्याला फ्लॉवर व्हॅली म्हणून मार्केट आहे, फिश मार्केट, इथे आलेलो आहे. तर तिथे काय काय मच्छी आले मार्केटमध्ये आपण बघू. मित्रांनो, हे आहे फ्लॉवर व्हॅलीचं फिश मार्केट. हा आजूबाजूचा एरिया हायवे आहे आणि आता आपण इथे सर्व्हिस रोडला उभे आहोत. तेव्हा इथे मच्छी मार्केट आहे. बघूया आज काय काय फिश आले. अरे वा, सुंदर. अरे वा वा, छान छान मच्छी, मोठमोठ्या कोलंबी बघ अगदी मोठी. अरे वा, खेकडे, खेकडे एकदम छान दिसते. मादी आहे का हो? मादी, मादी आहे का? कसे दिला? आठशे ला सहा म्हणताय. त्यांच्याकडे छान छान मच्छी. अरे वा, हा बहुतेक कुपा आहे. कुपा खूप मोठा आहे बघा. पापलेट, अरे वा, एवढी मोठी सुरड आहे बघा, जवळजवळ दीड दीड किलो, दीड दोन किलोची असेल.
काय बोलतो?
बघूया पुढे अजून काय काय मच्छी आहे ते बघूया. ही बघा सुरमई आहे. हे काय मावशी आपलं काय करली आहे ना? करली फ्राय केलेली छान लागते. इथं छान मोठी मोठी मच्छी आहे. हे बघा काका आपले मच्छी घ्यायला आले. मावशी मच्छी साफ करते. इकडे छान छान मच्छी आहे. हा मित्रांनो, तुम्हाला माहित असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हा एक काटा आहे, औषधी असं म्हणतात. अरे वा, कोलंबीची साईज बघा काय छान आहे, मस्त. अरे बापरे, इथे एक खेकडा आहे, काय साईज आहे जबरदस्त. सुरमई. फ्लॉवर व्हॅलीचं मार्केटला आपण आलेलो आहे.
काय पाहिजे?
चांगले कोलंबी मच्छी वगैरे आहे. वा वा.
आणि कॅमेरा म्हणलाय.
हो,
आता काय नको.
तुम्ही आता व्हिडिओ मध्ये येणार मावशी. हो
पापड हलवा हे.
हो, कसे पापलेट कसे दिलान? पापलेट कसे दिलान?
दहा हजार, दहा हजार.
अरे वा, छान, मस्त अशी छान मच्छी आलेली आहे. फ्लॉवरवाली मार्केट ठाणे, कॅडबरी सिग्नल आणि माजीवडा याच्या इथे सर्व्हिस रोडला मध्ये हे मार्केट आहे. तुम्ही या मार्केटला आवर्जून भेट द्या आणि बघा कशी काय मच्छी तुम्हाला मिळते. बरीचशी मच्छी तुम्हाला बहुतेक फ्रेश वाटते. अरे वा, इथे एक गाबोळीचा दिसते. कुठच्या माशाची गाबोळी मावशी? रावसाची गाबोळी. छान आहे गाबोळी.
काय दाखवलं नाही.
हा, छान छान मच्छी आहे, फ्रेश आहे. Flower valley market Thane. मावशी आहे बघा, असे बरेचसे मच्छीवाले आहेत, बरेचसे तुम्हाला ऑप्शन आहेत. कोलंबी आहे, बोंबील, पापलेट, रावस, हलवा. तर लोकेशन जाणून घ्या. कॅडबरी आणि माजीवाडा यांच्या सर्कलमध्ये ही मच्छी मार्केट आहे, तर नक्कीच तुम्ही एक्सप्लोअर करा.
काय करू आता?
मित्रांनो, कोलबाड मार्केटला आलेलो आहे. Thana Kolbad road market, fish market. तुम्ही मच्छी बघू शकता. गाबोळी आहे. मावशी, गाबोळी कसली आहे म्हणालात? पाल्याची आहे ना? गाबोळी पाल्याची आहे ना हो? कसे दिला? अच्छा, पापलेटचं आहे, सुरमईची आहे. काटेरी चांगली. काटेरी कशी मावशी? काटेरी
ठेवायला पाहिजे.
किलोवर आहे.
ए, आखीच ठेव. डोकं काय आणि आखी ठेव. चांगली करतो.
मित्रांनो, कोलबाड मार्केटला आलेलो आहे. इथे आहेत मच्छीवाले सोनू
हे माझे बोंबील, बोंबील.
आणि तुम्ही मच्छी बघू शकता, मस्त फ्रेश फ्रेश मच्छी आहे. आणि यांची खासियत आहे, यांची मच्छी वसईवरून आहे.
मधी चीर आणि एक
मस्त फ्रेश मच्छी आहे. बोंबील बोंबील कटिंग होत आहे.
बॉडी बदली करायचं बॉडी.
सोनू,
होत आहे.
करली आहे. करली कटिंग कशी केली जाते बघा. सोनू म्हणून आपले फिश मार्केट आहेत कोलबाडला, नक्की विजिट द्या. तुम्ही गर्दी बघू शकता. फिश कटिंग कशी होते बघा करलीची. क्रॉस क्रॉस घे, क्रॉस. सुरमई पहिली कट करतोय. त्यानंतर करली कट.
आठशे रुपये किलो, आठशे रुपये किलो, भाव एकदम कमी.
काय भाव नाही कमी.
एकदम कमी, आठशे रुपये किलो घ्या.
मस्त फ्रेश छान मच्छी आहे. हलवा बघा केवढा मोठा आहे.
रोहन, आठशे रुपये किलो.
एकच आहे.
दाखव बघा, काय करली आहे, कशी कटिंग केली जाते बघा. ठाणे कोलबाड मार्केट, क्रॉस कटिंग केली जाते. छानपैकी फ्रेश एकदम आहे. वा, छान. बाकीचं जर तुम्ही मच्छी बघू शकता इथे करली कटिंग. हलवा कैसा है?
सातशे रुपये किलो, सातशे रुपये किलो.
वा, सुंदर अशी करली कटिंग, छान.